काही बायकांना माझ्या व्हिडिओचा राग येईल, पण समजून घेण्याचा प्रयत्न करा. खरं सांगू का, तुमच्या आईबापानं तुम्हाला लग्नात 4 भांडे, एक काय 30-40 हजार, एखादा लाख रुपये जर हुंडा दिला, किती मोठेपणा वाटतो तुम्हाला. लय माझ्या बापानं एवढं दिलं, माझ्या बापानं तेवढं दिलं. मग मला सांगा, त्या पोराच्या बापानं काय काय दिलंय तुम्हाला? तुम्ही त्याचे पाय धुवून प्यायला पाहिजे. त्यांचं काळजाचा तुकडा म्हणजे त्यांचं पोरगं तुम्हाला दिलेलं असते. तुमच्या नावाच्या मागं त्याचं नाव लावलं गेलेलं असते. त्या पोराच्या आईबापानं काडी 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 करून कमवलेली प्रॉपर्टी ही तुम्हाला दिली जाते. त्या पोराच्या बापाचं राहतं घर तुम्हाला दिलं जातंय, सगळं तुम्हाला दिलं जातंय. तरी बी तुमच्या तोंडात कधी सासू सासरेचं कौतुक येत नाही बरं का, की माझ्या सासू सासऱ्यांनी माझ्यासाठी हे केलं. तुमचा नवरा जर खरंच नोकरदार असेल तर मला एक सांगा, त्या पोराला शिक्षण द्यायला त्यांना किती मेहनत लागलेली असेल. मग तेवढं शिकवून सुद्धा त्या नवऱ्याच्या पगारीचे मालक तुम्ही असताय. त्या आईवडिलाला 10 रुपये द्यायचे म्हणलं तर पोरगा बायकोला विचारतो, अगं माझ्या बापाला जरा पैसे पाहिजे होते, द्यायचे का? मग आणि काय तुम्हाला द्यायचंय त्याच्या आईबापानं त्या पोरानं? सगळं त्यांचं आयुष्य तुम्हाला देऊन टाकलंय, पण तुम्हाला त्यांचं कौतुक नसतं. तुम्हाला कौतुक कुणाचं? तुमच्या आईबापाने एक 4 खापरं आणि काय रोख रक्कम दिली त्याचं. इतकं.